नमस्कार, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ना मला पोर्च व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा होता, म्हणून मी इथे बोर चालू केलेला आहे आणि बोरनीच मी पूर्णपणे पाण्याने हा पोर्च छान असा साफ करून घेणार आहे. तर इथे पहा, छान असा झाडूनी मी पूर्ण चिखल माती आहे ना तर ती छान अशी साफ करून घेते, कारण सध्या आहेत ना पावसाचे दिवस चालू आहेत आणि अशा थोड्या प्रमाणात आहे ना तर आपला पोर्च हा आहे ना खराब होतच असतो. पण तो जर आवरला नाही ना तर सगळी आपल्याला चिडचिड वाटते दारापुढं. पाऊस जरी असला ना तर आपल्याला एक सवय पडून गेलेली असती की तो एकदा साफ केला ना तर थोड्या वेळी का होईना ते नजरेला दिसायला चांगलं दिसतं आणि आपला पोर्च देखील छान राहतो. ते झाल्याच्या नंतर आहे ना तर आज मला कपड्याचं काम भरपूर होतं, तर वातावरण पण जरा चांगलं होतं, पाऊस वगैरे काही नव्हता, तर म्हटलं कपडे धुवून घेवात. आणि इथे कपडे वगैरे माझे सगळे धुवून झाले, आता ते छान वाळत घालते. लवकरच कपडे झाले म्हणजे का तर ते लवकर वाळतील या हिशोबाने कपडे देखील मी पटकन धुवून घेतले. आणि जे काम असतं दुपारच्या अगोदर आपल्याला आवरण्याचं ना तर ते काम मी दुपारी होईपर्यंत ते काम मी आवरून घेण्याचा माझा इथे प्रयत्न असतो. आणि मग बाकीचे जे कामं असतात ना तर ते काम मग मी पुढे ढकलते. आणि जे आपल्याला महत्त्वाचे काम असतात ना पावसाळ्याच्या दिवसाचे, जसं की कपडे धुणे, कपडे वाळवणे, तर हे काम अगोदर करून घेते. आता लागलेली होती मला भूक, त्यामुळे घरी मी एकटीच होते आज जेवणासाठी, मुलं शाळेला गेलेली होती. तर म्हटलं पटकन स्वतःसाठी काहीतरी भाजी बनवून घ्यावात. तर इथं मी आहे ना मटकीची सुकी भाजी बनवत आहे. त्याच्यासाठी कांदा कट केला, टोमॅटो कट केलं, हिरव्या मिरच्या 2, फक्त एकटीसाठीच बनवायची ना तर त्याच्यामुळं 2च हिरव्या मिरच्या कट केल्या आणि टोमॅटो कट केलं. आणि छान तेल घालायचं कढईमध्ये 2 चमचे आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे आहे ना जिरे मोहरीची फोडणी लावायची आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या आपण ज्या कट केलेल्या असतात ना तर त्या छान आपण कट करून अगोदर घेऊन ठेवायच्या, कट करून ठेवायच्या. आणि त्यानंतर आहे ना पटकन असा कढईमध्ये छान असा तडका देऊन घ्यायचा. आणि हे पहा इथे मी आता तेच काम चालू आहे माझं. कढईमध्ये मी कांदा, मिरच्या, हिरव्या मिरच्या छान असं थोडा वेळ एक 4 ते 5 मिनटं छान मी परतून घेणार आणि छान सोनेरी रंगावरती आलं ना तर त्याच्यामध्ये मी मटकी घालून घेणार. तर इथे माझी तीच तयारी चालू आहे. आपण एकटे जरी असलो ना घरी तर आपण आपल्या स्वतःसाठी काही ना काही करून खाल्लं पाहिजे.
आणि असं नाही की जे सकाळचं आहे त्यावरती भागवायचं आणि ते खायचं नाही. सो आपल्याला घरामध्ये काम करायचं आहे ना, तर मग आपण आपली स्वतःची काळजी पण घेतली पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि अशी छान पौष्टिक काहीतरी भाजी वगैरे बनवून आपण ती खाल्ली पाहिजे. आता मी काय करते, छान परतून झाली मटकी पण छान परतून झाली. आता त्याच्यात एक ग्लास पाणी घालणार आणि थोडंसं मीठ घालते येथे आणि मग छान झाकण वगैरे ठेवून ती छान एक 10 ते 15 मिनटामध्ये छान शिजून जाते मटकी. आणि खरं सांगते, तुम्ही एकदा करून पहा अशा पद्धतीनं, खूप छान होते मटकी. आता जेवण वगैरे झालं तर मला काम होतं घरामध्ये की आज माझं एक्स्ट्राच्या कामामध्ये मला मिक्सर साफ करायचं होतं, कारण ते थोडं आपण मसाला वगैरे करतो ना तर मिक्सर जरासं घाण म्हणजे त्याच्यावरती उडतं कधीतरी कधीमधी, आणि मग आपण ते साफ करायचं राहून गेलं ना तर खूप खराब मिक्सर दिसतं. तर इथे मी एका वाटीमध्ये आहे ना अर्धा चमचा सोडा, अर्धा लिंबाचा रस आणि 1 ते 2 चमचे फक्त पाणी घातलेलं आहे आणि असं एक एक मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि त्यात काय करायचं, थोडासा रुमाल बुडवायचा आणि ते मिक्सरचं जिथं जिथं तुम्हाला वाटतंय ना म्हणजे पूर्णच साफ करून घ्यायचं हे मिक्सर. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकं छान साफ होतं. एकदा तुम्ही आहे ना ही ट्रिक नक्की यूज करा. एक चमचा, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा म्हणजे अर्धा लिंबाचा, अर्धा फुडी लिंबाचा रस आणि 1-2 चमचे पाणी आणि त्यांनी एकदा मिक्सर साफ करून पहा. इतकं छान मिक्सर चकचकीत निघतं की कायच सांगू तुम्हाला. आता पुढे आहे ना जी मिक्सरची जी वायर वगैरे असते ना तर ती पण थोडीशी अशी चिकट वगैरे झालेली असते ना, त्याची जी प्लग पिन असते ना ती देखील, तर अशा पद्धतीनं मी ते सगळं साफ करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान, कुठलाही मिक्सरवर एक देखील डाग राहत नाही, कितीही चिकट डाग असू द्या, खूप अजिबात मिक्सरवरती राहत नाही. आणि त्यानंतर माझं काम शिल्लक राहिलं होतं फरशी पुसण्याचं काम, तर ते देखील मी लगेचच ते काम आवरल्याच्या नंतर फरशी पुसण्यासाठी पण मी लगेच घेतली आणि फरशी देखील मी छान इथे पुसून काढते. म्हणजे पूर्ण दुपारपर्यंत जे आपलं रुटीन असतं ना ठरलेलं ते एकदा कंप्लीट झालं ना तर मग बाकीच्या नंतरची कामं करण्यासाठी आपण एकदम उत्साही असतो. नाहीतर सकाळचीच कामं शिल्लक राहिली आणि सकाळची कामे जर दुपारी करायला घेतली ना तर अजिबात काम एकदम कंटाळून जातं, रेंगाळवाणं होऊन जातं काम. म्हणून दुपारच्या अगोदर ही कामं जर आवरली ना तर खरंच दिवस खूप छान जातो.
असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.